राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना gavthi nana, gavthi shankar nana YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, दररोजची सकाळची आमची कामं काय राहतात, म्हणजे सकाळची सुरुवात कशी राहते ते दाखवणार आहे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ नक्की बघा. तर आधी बघूया आपलं आईचं काय चालू आहे. काय चालू आहे अक्का?
शेंगा भरून वर टाकी ना वाळायला.
आ काय याचे शेंगा आहे?
शेंगा भुईमुगाच्या.
भुईमुगा शेंगा. आपण तर भुईमुग नव्हता केला ना,
वानुळा आला ना.
वानुळा आलेला आहे का?
हा, मग ते भरून टाकी ते वर.
हा का? हा का?
हा
हा हा हा बरेच शेंगा आहे.
हा, निम्या टाकल्या नेऊन वर.
निम्म्यावर नेऊन टाकल्या का?
हा,
कोणा दिल्या काय नु?
तस मेवणी दिल्या, कोण दिल्या?
अय्यो <laughs> हा बरं आहे बरं आहे बरं आहे.
हं?
आपल्याला तेवढे शेंगदाणे होतील.
हा,
हा गावाकडे अशी पद्धत राहते भावांनो का एखादा जर पीक निघालं तर एकमेकाला वानोळा देत राहते.
एक गोणी दिली होती.
एक गुणी दिली ती का?
हा
हा, तर गावाकडे असा वानोळा देत राहते. तुमच्याकडे देते का वानोळा? हा नक्की कमेंट करून सांगा बरं का. तर आईचं चालू आहे असं शेंगाचं काम.
हा.
सकाळी सकाळीच का म्हणून झोपी झाली पण आका?
अरे मग ऊन पडलं ना, ऊन नव्हतं ना आता.
ऊन पडलं? हा, मध्ये दोन चार दिवस ऊन नव्हतं ना.
हा
हा हा हा हा म्हणून मग सकाळी सकाळी चालू केलं का?
हा,
हा का? अरे वा, भारी आहे, भारी. आपण आपण नाही दिलं पण त्यांना काही आहे ना,
आपल्या जवळ असलं देऊ ना मग आपण बी.
ते आहे म्हणा. हा तर भावांनो बहिणींनो असं चालू आहे. नानीचं काय चालू आहे? हा नानी, नानीचं काय चालू आहे?
हं?
नानीचं काय चालू आहे? हा
चहा पाणी चालू आहे आता.
असंच आहे सकाळी सकाळी मस्तपैकी. नानीची काहीतरी चहा प्यायची गणगण चालू आहे.
चहा करायचा आहे.
हा का?
हा, चहा करू राहिले.
चहा बिया मस्तपैकी बनवा. हा
हम्म. तुम्हाला घ्यायचा का?
हा
चहा घेणार का?
तुम्ही देणार तर आम्ही घेणार.
मी देणार चहा.
हा का?
मग
एकूण लई सूर्य चमकतो रे व्हिडिओला यायला.
अहो, मला सकाळी ते किरण घरात येते ना, सूर्यकिरण सकाळचे खिडकीतून घरात येते.
असं आहे का?
हा, आणि सकाळचे सूर्यकिरण घरात आलेले चांगलं राहते.
असं आहे का?
हम्म.
हा तू कोण गेली ती शेंगा आवरू लागायला?
सकाळी सकाळी. आता नाही, मग दुसरे काम आहे ना.
असं का?
हम्म.
हम्म, शेंगा कोण दिले?
हम्म.
शेंगा कोण दिले?
तुमच्या मेहुणीनं.
अय्यो.
हं.
हा
तुमच्या मेहुणीनं दिल्या ना.
<laughs> हा बरोबर.
हा, बरं आहे, बरोबर आहे का नाही? त्यांच्याच मेहुणीनं दिलेलं आहे.
तुझ्या बहिणी नाही दिले का? नाही मग कोण दिले?
तुमच्या मेहुणीनं.
<laughs> हम्म?
तुमच्या मेव्हणी दिल्या.
हा का?
हम्म. बघा या असं चाललंय सकाळ आमची भावा बहिणींनो.
तर
गावाकडचं आहे मस्त पैकी वातावरण बरं का. पण चहा प्यायला या मस्त सूत टाकले, आलं टाकलं, गवती चहा टाकला, उकळू राहिलाय चहा.
हा हा मस्त पैकी चहा.
चहा मस्त करणार आहे, मस्त स्पेशल दुधाचा करणार आहे.
हम्म. हा का?
नक्की या, कोणाला चहा घ्यायचा असला तर नक्की या, मस्त चहा.
नक्की या.
खरंच या बरं का भावा बहिणींना दाटून नाही म्हणून राहिले नाही तर मग म्हणजे असं खोटं खोटं.
दाटून म्हणजे खोटं म्हणणं, मग दाटून, दाटी मुठी, दाटू मुठी असं आहे ते.
हा का, बरं तसं तर तसं.
हा हा ते काय करू राहिली?
अहो मला इथं ते साय साय टाकू राहिले दही.
दह्यात का? हा हा हा. आपलं कसं राहतं शेतकऱ्याचं दूध दही सगळं घरचं राहतं आहे की नाही?
मग हम्म.
हा हम्म.
शेतीचं काम करायला हवा आनंद राहतो ना त्याच्यात. आपल्या याच्यात आहे का कसं आहे भावा बहिणींनो, आपण म्हणतो ना का बा हे काम करायचं ते करायचं, पण आनंदानं करायचं, मस्त वाटतं ना.
शेतीचं काम आनंदानं करायचं.
कसं राहतं एक आपलं, आपण काही नोकरीवाले नाही, त्याच्यामुळं आपल्या मनात आहे का अशी गाठ बांधायची का आपल्याला काम केल्याशिवाय पर्याय नाही.
नाही.
पण क- काम पण राग रागाने करायचं किंवा रुसून नाही करायचं, नाही करायचं, आनंदानं काम करायचं.
हा. आदळ आपट करून नाही करायचं ना,
आपण असं म्हणायचं का आपलं आयुष्य हेच आहे, हा हेच आयुष्य आपलं आनंदानं जगायचं, दुःखात नाही जगायचं.
कोणतं काम करायचं असं आहे का?
खरं आहे का नाही भावा बहिणी?
हम्म.
कसं वाटतं माझं मत नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा, सांगा बरं का, नक्की कमेंट करा का मी आनंदानं माझं काम स्वीकारते बुवा, करते बुवा.
सांगा. हम्म. हा हा हा
मग मला आवडतं काम करायला, गायांचं काम करायला आवडतं, शेतीचं काम करायला आवडतं, बाकीचं कोणतं काम करायला आवडतं, गायांचं दूध काढायला आवडतं, आवडतं मला काम करायला.
हा हा. झाले काका शेंगा काढून हे करून?
हा झालं भाऊ भरायचं.
हा ही नाही आली आहे ना शेंगा भरायला?
हा येईल मग आता.
हा अरे तुला सकाळी सकाळी काम करायला लावलं तिनं आहे ना?
मग आता काय करावं, भरून ठेवले.
हा तुला ती कामाला मदत नाही करू लागली?
हा हा मी बसेलच होते सकाळपासून, तेव्हा काय करते.
बसेल होती?
हा मी कामच नव्हते काही करीत, मी बसेल होते सकाळपासून, त्यांनी सगळं काम आवरलं. मी काय उठले, आंघोळ केली, चहा टाकलाय.
हा ना.
मग
अरे मग ते शेंगा तर भरू लागायचं ना तिला तर शिकतो.
हा हा मग मी तेच म्हणते ना, मला चहा प्यायचा होता म्हणून मी शेंगा भरू लागले नाही भावा बहिणीनं.
शेंगा तर भरू लागायचं ना.
मला इतकी तलब झाली सकाळी सकाळी, दररोज सकाळी तलब येते मला. असं होतं मी कधी पटकन चहा करीन आणि चहा कधी घेईन.
पाय आका ती तिच्या गप्पा आहे का फक्त आपण? तिच्या फक्त गप्पा आहे का, पण ती मदत करू नाही लागणार.
नाही करू लागणार मी मला.
हा का बरं?
हं, का करू लागू?
बोलायला लागून कामाला लागला हो.
काय काय म्हणले?
ती म्हणती बोलायला टक रागू आणि कामाला आग लागू.
कुठं काय म्हणले मी?
अहो बोलता सुद्धा आलं पाहिजे निदान टकरागू आणि कोणा पण बोलता तरी आलं पाहिजे. काही काही बोलता येत नाही.
कोणाला मला येत नाही बोलता.
हा, काही काही ना म्हणते हो.
काही काही मध्ये आम्ही नाही का मग? पाय अक्का काय म्हणती ती.
नाही निदान माणूस मग नाही काही काम करता येत, निदान बोलता तरी आलं पाहिजे.
ते आहे म्हणा.
मग ते काय म्हणते ना, करणी नसली तरी मन धरणी पाहिजे, असं आहे ते.
तसं तू बोलून नाही. असं आहे का? लईच एका मागे एक एका मागे एक नावं चालली आज.
मग हा मग
हा मनी जुन्या. पाय अक्का तू आता ही काय म्हणून राहिली?
बरोबर आहे ना, बरोबर आहे ते.
हा भांडे आपटू आपटू काम करतीन म्हणे, मी लय काम करते, मला कामच आवडतन.
भांडे थोडी टाकू राहिले मी, दूध दूध गाडी ते दूध.
मग आता दनादन आवाज येऊ राहिलाय. हा पाय अक्का.
जाऊ दे आपटू दे भाऊ, मग काय करतो आता?
हा घरात घुसल्यापासून भांडे फेकी ती, तर अजून भांडेच फेकू राहिली.
मग काय करणार आहे? हा. तेच ना.
अहो माझ्यापेक्षा जादा तुम्ही भांडे ठोकरले होते बाबा बहिणींना, मी तर नुसतं लात लावली होती.
मा काय संबंध येतो भांडे फेकायचा? तू आहे भांडे. लग्न झाल्यानंतर घरात येताना भांडे कोण फेकीत रे का लाथडी तर बायको कमी दोघं
नवरी दोघं बी.
आजभर तुम्ही लाथडी द्या मग मी
असं आहे का?
ठोकरी द्या तुम्ही, आजभर ठोकरी द्या आणि मग मी आजभर नंतर ठोकरले.
हा
पण तुम्ही तर अशी ठोकरले होती, एक त्या कोपऱ्याला तर एक या कोपऱ्याला.
तुझ्या ध्यानात आहे का?
आणि मग
हा तर भावानो बहिणीनो, वीस तारखेला आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे बरं का. हा आमच्या वाढदिवसाला, आमच्या लग्नाच्या वाढदिवसाला या बरं का आम्हाला भेटायला.
हम्म. हा किती वर्ष होतील मग आपल्या लग्नाला?
हा वीस.
वीस वर्ष पूर्ण होतील का?
हा
वीस वर्ष होतील.
वीस वर्ष पूर्ण होते ना आमच्या लग्नाला अक्का. तुमच्या लग्नाला किती दिवस झाले?
हा. पंचावन्न म्हणते बाई.
पंचावन्न. कस काय? हा पंचावन्नच.
हा.
सत्तरला लग्न झालेलं आहे तुमचं. सत्तर आणि तीस
हा.
हं.
आणि हे पंचवीस, पंचावन्न वर्ष होते ना अक्काच्या लग्नाला.
हा.
पंचावन्न. हा बाबोय, आम्ही नाही राहत अक्का इतके दिवस.
मग काय? काय माहिती आता.
हम्म
त्याच्याच हातात आहे, आपल्या काय हातात आहे का बाबा? सांग.
नाही आपल्या हातात पण.
मग.
सगळं त्याच्या हातात आहे.
हम्म
आपण काय तुम्ही म्हणत बोलायला आणि म्हणायला आहे.
असं का?
हं.
तू अशी लय भारी बोलत आहे ना, जस काय एखादं ब- कीर्तन करते का कीर्तन?
कीर्तन नाही पण मग आता समजत तेवढं बोलत आहे.
असं आहे का?
बरोबर आहे का नाही भावा बहिणींनो? आपण जर म्हणा मी याव करीन, मी तेव करीन, मी असंच करीन, मी तसंच करीन, अरे पण ते ते सगळं त्याच्याच हातात आहे. त्यांना ठेवलं तर तू करशील ना, त्यांना बुद्धी दिली तर तू करशील, असं आहे ना. तोच बुद्धी देतो, तोच करता धरताय सारं.
हम्म असं आहे का?
मग झोपायचं आपल्या हातात आहे, पण उठायचं तर त्याच्या हातात आहे ना.
हे आहे म्हणा.
हा आपण झोपू शकतो बुवा, आपल्या झोप आली आपण झोपू शकतो, पण जाग जाग तर तोच आणतो ना. नाही तर आपण मेल्या मुर्द्यावानी राहतो झोपलो म्हणजे.
हम्म हे आहे म्हणा.
मग
तर भावांनो बहिणींनो, अशी आमची सकाळची सुरुवात झाली. हम्म नक्कीच व्हिडिओ आवडला ना तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.
जय हरी.